बहुतांश लोक ते व्हिडिओ पाहण्यासाठी इंटरनेटचा वापर करताना दिसत आहेत. ते व्हिडिओ पाहून मनात अनेक विकृतीच्या विषवल्ली रुजू लागल्या आहेत. परिणामी याची नजर अगदी नात्यालाही कलंक लावू लागली आहे. काही नीच कामांध तर नातेसंबंधातच विकृत विचार करू लागले आहेत. बुलढाणा शहरात एका विकृताने मुलीसमान भाचीला तो व्हिडिओ पाठवला. हे पाहून तिची आई व वडील चिडले. ते त्याला जाब विचारण्यासाठी आले तेव्हा त्या नराधमाने तिच्या वडिलांचा निर्घृण खून केला. या दुर्दैवी घटनेची माहिती पुढीलप्रमाणे. बुलढाणा शहरातील श्यामनगर सागवान येथे रामप्रसाद तांगडे हे आपल्या कुटुंबासह राहत होते. त्यांच्या कुटुंबात पत्नी, एक मुलगी आणि एक एकोणीस वर्षीय मुलगा असे एकत्र राहत होते. प्लंबिंगचे काम करणाऱ्या रामप्रसाद यांचा विवाह तेवीस वर्षापूर्वी झाला होता. रामप्रसादची पत्नी मंजूची बहीण स्थानिक राजपूत लेआउटमध्ये पतीसह राहत होती. तिचा पती जितू हा खाजगी वाहन चालक म्हणून काम करत होता. सर्व काही ठीक होते. दोन्ही कुटुंबात आलबेल होते. दोन्ही कुटुंबाचे संबंध खूपच चांगले होते. मात्र एक दिवस दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी जितू याने रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान एक व्हिडिओ रामप्रसाद यांच्या मुलीच्या मोबाईलवर पाठवली. ते पाहून मुलीच्या मनात भीती निर्माण झाली, लज्जा निर्माण झाली. तसंच तिच्या भावालाही हा प्रकार दिसून आला. तेव्हा मुलांनी हा प्रकार लगेचच आपल्या आईला म्हणजे मंजूला सांगितला. आपल्या बहिणीच्या नवऱ्याने केलेले हे कृत्य पाहून तिला राग आला. मुलीसमान असलेल्या भाचीला तो नीच माणूस असा व्हिडिओ पाठवतो हे सहन करण्यासारखं नव्हतं. ती चिडली, पण तिने मुलीला सांगितलं की सध्या तुझ्या वडिलांना सांगू नको, आपण सकाळी बघू. त्याप्रमाणे मुले त्यावेळी काही बोलली नाही. दुसऱ्या दिवशी दिनांक तेवीस ऑक्टोबर सकाळी नऊ वाजता रामप्रसाद तांगडे हे आपल्या कामावर निघून गेले. पती कामावर गेल्यावर मंजू तांगडे या मुलगा आणि मुलीला घेऊन राजपूत लेआउटमध्ये आपल्या बहिणीच्या घरी पोहोचली. तिथे त्यांनी बहिणीच्या पतीने रात्री मुलीला पाठवलेला व्हिडिओ बहिणीस दाखवला. आपल्या नवऱ्याचा हा कारनामा म्हणून मंजूची बहीणही संतापली. तिने रागारागाने फोन घेतला आणि लगेचच पती जितू यास कॉल करून जाब विचारला. तसाच तो ताबडतोब घरी येण्यास सांगितले. पण घरात काय झाले हे लक्षात आल्याने जितूही विचारात पडला होता. त्याने जे काही केले त्याचे उत्तर काय द्यावे हे काही त्याला समजत नव्हते. त्याच्या मनातील विकृती आता जगजाहीर झाली होती. त्यामुळे त्याने घरी येणे टाळले. तो घरी न आल्याने काही वेळ वाट बघून मंजू आणि तिची मुली घरी परतली. पण त्यांच्या मनातील राग काही गेला नव्हता. दुपारी जेवण करायला रामप्रसाद तांगडे घरी आले तेव्हा मात्र त्यांच्या पत्नीने त्यांना सर्व प्रकार सांगितला. आपल्या साडूने केलेले हे कृत्य ऐकून रामप्रसाद यांच्या अंगाचा तिळपापड झाला. त्यांनी लगेचच जितूस कॉल करून जाब विचारला. तेव्हा जितू उडवाउडवीची उत्तरे देत होता. संध्याकाळी संपूर्ण कुटुंबासह त्यांनी जितूचे घर गाठले.
त्यावेळी जितू घरी नव्हता. तो येईपर्यंत थांबायचे आणि त्याला जाब विचारायचा असं ठरवून ते सगळेच तिथे थांबले. काही वेळाने जितू घरी आला आणि घराच्या बाहेरूनच साडू रामप्रसाद तांगडे याला जोराने शिवीगाळ करू लागला. तो शिव्या देऊ लागल्याने रागाने रामप्रसाद घराबाहेर आले. तेव्हा मागचा पुढचा विचार न करता जितू याने खिशातील धारदार चाकू काढून बेसावध रामप्रसादच्या छातीस ताकदीने मारला. चाकूचा घाव वर्मी लागल्याने रामप्रसाद रक्ताच्या थारोळ्यात पडला. मुलीच्या मोबाईलवर व्हिडिओ का पाठवला याचा जाब विचारायला गेलेल्या रामप्रसादचा बळी गेला. रामप्रसाद रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे पाहून जितू हा त्याच्या मित्रासह पळून गेला. काही क्षणात तिथे रडारड आणि एकच आक्रोश सुरू झाला. गंभीर जखमी रामप्रसाद तांगडे यास पत्नी, मुले व काही नागरिकांनी बुलढाणा सामान्य रुग्णालयात भरती केले. उपस्थित डॉक्टरांनी जखमी रामप्रसाद यांना मृत घोषित केले. रुग्णालयात नातेवाईकाचा आक्रोश सुरू झाला. काही क्षणात साडूने चाकू भोसकून साडूला संपवल्याची घटना वाऱ्यासारखी बुलढाणा शहरात पसरली. बुलढाणा शहर पोलिसांना माहिती मिळताच पोलीस निरीक्षक नरेंद्र ठाकरे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक रुग्णालयात पोहोचले. पोलिसांच्या एका पथकाने घटनास्थळाचा पंचनामा केला. तसंच शहर पोलिसांनी मृतकाची पत्नी मंजू तांगडे यांच्या फिर्यादीवरून संशयित आरोपी जितू याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. जितू फरार झाल्याने बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रगटीकरण पथक सक्रिय झाले. पोलिसांचे पथक आरोपीचा शोध घेत होते. काही खबरेसुद्धा पेरण्यात आले होते. पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की जितू नांदेडकडे जात आहे. याच माहितीवरून गुन्हे प्रगटीकरण पथकाने पोलीस उपनिरीक्षक रवी मोरे सहकाऱ्यांसह वाशिम पुसद रोडवर जितूचा शोध घेऊ लागले. तेव्हा जितू स्वतःची चारचाकी गाडीने जाताना दिसून आला. पोलिसांनी तातडीने हालचाली केल्या आणि त्याला मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. बुलढाणा जिल्हा सत्र न्यायालयासमोर त्याला उभे केले असता न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. पोलीस कोठडीत आरोपीस घटनेबाबत विचारणा केली तेव्हा मृतकाच्या मुलीच्या मोबाईलवर आपण असा व्हिडिओ पाठवण्याचा कारणावरून रामप्रसादचा चाकू मारून खून केल्याचे स्पष्ट झाले. या घटनेचा तपास बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे व अपर पोलीस अधीक्षक करत आहेत. धन्यवाद.